नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. मी आज तुम्हाला उत्तराखंड यात्रेसाठी आवश्यक गोष्टी काय आहेत त्या तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे तिला रजिस्ट्रेशन करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, विदाऊट रजिस्ट्रेशन तुम्ही यात्रेसाठी जाऊ नाही शकत किंवा जरी गेलात तरी तुम्ही तिथं खूप सारे इश्यू हे तुम्हाला फेस करावे लागतील. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही ज्यावेळेला उत्तराखंड चारधाम यात्रेसाठी प्लॅन करत असाल तर तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करून जावा, जेणेकरून तुम्हाला कोणतेही इश्यू रजिस्ट्रेशन रिलेटेड येणार नाहीत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूयात की रजिस्ट्रेशन प्रोसेस म्हणजे नेमकी काय आहे. रजिस्ट्रेशन प्रोसेस ही खूप साधी सिंपल प्रोसेस आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला एका वेब पोर्टलवरती, जसं की तुम्ही माझी स्क्रीन बघू शकता, इथं ह्या पोर्टलवरती तुम्हाला यायचं आहे. तुम्हाला पोर्टलवरती registration and tourismcare.uk.gov.in/signin.php ही उत्तराखंड सरकारची, उत्तराखंड राज्याची ऑफिशियल वेबसाईट आहे. ह्या वेबसाईटवरून तुम्ही तुमचे यात्रेचे रजिस्ट्रेशन करू शकता. आता तुम्ही पाहू शकता की माझ्या स्क्रीनवरती रजिस्टर किंवा लॉग इन असं दोन ऑप्शन आहेत. तर सगळ्यात पहिलं, तुम्ही जर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर तुम्हाला साइन अप करावं लागेल. साइन अप म्हणजे तुम्ही जर टूर ऑपरेटर असाल तर तुम्ही तुमचं नाव, मोबाईल नंबर, टूर कंपनीचं नाव, त्याचं GST number, कोणत्या स्टेटमधून तुम्ही ऑपरेट करताय, पासवर्ड हे तुम्ही बेसिकली टाकायचं आहे. आता आपण बघूयात की आपण इंडिव्हिज्युअल किंवा फॅमिली, आपल्या फॅमिलीसाठी आपण रजिस्ट्रेशन करत आहात. कारण की मी फॅमिली सिलेक्ट केलं होतं. मी, माझी आई, माझी बायको आणि माझा मुलगा असं 4 लोकांची जी फॅमिली होती ती आम्ही उत्तराखंड चारधाम यात्रेसाठी गेलो होतो मे महिन्यामध्ये. तर तुम्ही पाहू शकता की फॅमिली ऑप्शन सिलेक्ट केला तर माझ्याकडे फक्त 4 ऑप्शन्स आहेत. माझं नाव टाकायचं आहे, माझा मोबाईल नंबर टाकायचा, माझा पासवर्ड टाकायचा आणि माझं कन्फर्म पासवर्ड टाकायचा आहे. आणि नंतर मी एकदा साइन अप केल्यानंतर जो माझा मोबाईल नंबर आहे आणि पासवर्ड आहे तो मी लॉग इन your account म्हणजे उजव्या साईडला जी विंडो तुम्हाला इथे जी दिसते तिथं मला माझा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. आणि त्याच्याच बरोबर एक 6 अंकी जो कॅप्चा आहे तो सिक्युरिटी पर्पजसाठी तुम्हाला एंटर करायचा आहे. तर आता मी थोडं पॉज करत आहे. मी माझा मोबाईल नंबर आणि पासवर्ड आणि कॅप्चा टाकत आहे आणि त्याच्यानंतर व्हिडिओ हा स्टार्ट करत आहे. तर 2 मिनिटासाठी मी हे रजिस्ट्रेशन डिटेल्स एंटर करतो. ओके, तर तुम्ही पाहू शकता की मी जे डिटेल्स टाकल्यानंतर एक पोर्टल दुसरं ओपन झालं, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की तुम्हाला जर नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल तर रजिस्ट्रेशन फॉर टूर इथे क्लिक करा. तुम्हाला जर एक्झिस्टिंग तुमचं रजिस्ट्रेशन तुम्ही क्रिएट केलं असेल ते बघायचं असेल किंवा त्याच्यामध्ये काही चेंजेस बदल करायचे असतील तर तुम्ही व्ह्यू मॉडिफाय टूरवरती क्लिक करा. तुम्हाला रजिस्ट्रेशनचं मॅन्युअल जर बघायचं असेल तर तुम्ही इथं क्लिक करा किंवा तुम्हाला तुमचे लेटर्स डाउनलोड करायचे असेल तर तुम्ही download registration letter and certificate इथे क्लिक करा. आता मी तुम्हाला दाखवतो की हा जो डॅशबोर्ड आहे याच्यावरती तुम्ही वेदर फोरकास्ट म्हणजे हवामानचं जे फोरकास्ट आहे ते तुम्ही पाहू शकता किंवा एखादी गव्हर्नमेंटनी हेल्थ ॲडवायझरी जर जारी केली असेल तर तुम्ही ते पाहू शकता इथून. आणि इथून माय अकाउंटमधून तुम्ही तुमचा पासवर्ड रिसेट करू शकता जर तुम्हाला पासवर्ड रिसेट वगैरे करायचा असेल तर, किंवा हे सारे ऑप्शन्स जे तुमचे माय अकाउंटमध्ये येतात. आता तुम्ही पाहू शकता की इथे मी माझ्या टूर इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दाखवत आहे. तर मी मॅनेज टूर इन्फोवरती क्लिक केलं आणि तुम्ही बघू शकता इथे मी ही जी टूर किंवा ही जी यात्रा क्रिएट केली होती ती मी 31 मार्च 2025ला क्रिएट केली होती, ज्याचा हा ग्रुप ID आहे आणि टूर नेम हे आहे. माझी जी टूर होती किंवा यात्रेचं जे ड्युरेशन होतं ते होतं 30 मे 2025 ते 7 जून 2025, ज्याच्यामध्ये आम्ही चार धाम म्हणजेच यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ हे यात्रेमध्ये किंवा रजिस्ट्रेशनमध्ये टाकले होते. आणि आम्ही जरी चारही लोकेशन टाकली होती तरी पण आम्ही फक्त 2 धाम केले होते, केदारनाथ आणि बद्रीनाथ आहेत. तर तुम्ही पाहू शकता की इथून तुम्हाला बाकीची पण इन्फॉर्मेशन आहे. आता तुम्हाला एक मी अजून एक गोष्ट सांगतो की जर तुम्ही हेलिकॉप्टरसाठी प्रयत्न करत असाल तर तुम्हाला इथं बुकिंग्सवरती जायचं आहे आणि बुकिंग्समध्ये तुम्हाला बघू शकता की डिफरंट डिफरंट ऑप्शन्स आहेत. एक तर तुम्ही पूजासाठी क्लिक करू शकता आणि पूजा तुम्ही बुक करू शकता. हॉटेल्स जे की उत्तराखंड गव्हर्नमेंट ऑथराइज्ड हॉटेल्स आहेत ते तुम्ही पाहू शकता आणि इथून बुक करू शकता. किंवा गेस्ट हाऊसेस आहेत ते जे की नॉमिनल चार्जेस म्हणजे की 400-500 रुपये असे रेट्सनी तुम्हाला ते गेस्ट हाऊस मिळू शकतात. आणि हेली सर्व्हिस म्हणजे जी हेलिकॉप्टर जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही इथून हेली सर्व्हिसवरती क्लिक करू शकता. आणि लास्ट जे आहे ते व्हेकल रजिस्ट्रेशन. जर तुम्ही स्वतःची गाडी घेऊन जर यात्रेसाठी जात असाल, मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही महाराष्ट्रामधून जात असाल तर व्हेकल रजिस्ट्रेशन किंवा स्वतःची गाडी घेऊन जाऊ नका, कारण की रोड खूप भयंकर आहेत आणि छोटे-छोटे रोड असल्यामुळे आपल्याला थोडं डिफिकल्ट होतं तिथं ड्राईव्ह करायचं. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगेल की तुम्ही व्हेकल रजिस्ट्रेशन किंवा स्वतःची गाडी घेऊन प्रवास करू नका.
ओके, तर आपण आता हेली सर्व्हिसवरती क्लिक करूयात आणि पाहूयात की हेलिकॉप्टर बुकिंगची काय प्रोसेस आहे. जर ज्यावेळेला मी हेलिकॉप्टर किंवा हेली सर्व्हिसवरती क्लिक करेल त्यावेळेला एक दुसरी विंडो किंवा दुसरी एक ब्राउझरमध्ये नवीन पोर्टल ओपन होतंय, जे आहे ते IRCTC approved किंवा IRCTCचे. तुम्हाला तर माहीतच आहे की IRCTC government आणि पॉप्युलर वेबसाईट आहे ती ट्रेन बुकिंगसाठी. पण आता आपण हेलिकॉप्टर बुकिंग करतोय. पण लक्षात घ्या की तुम्हाला URL हीच बघायची आहे आणि तुम्हाला भीती नाही, कारण की तुम्ही म्हणजे तुमच्या उत्तराखंडच्या रजिस्ट्रेशनमधूनच क्लिक केलेलं आहे. नाहीतर काय होतं की खूप साऱ्या फ्रॉड किंवा अशा बनावट वेबसाईट आहेत ज्याच्यावर तुम्हाला तुमचे पैसे घेतले जातात आणि तुम्हाला बुकिंग दिलं जात नाही. बऱ्याच वेळेला असं होतं की तुम्ही सगळे पैसे वगैरे भरता, पण नंतर कळतं की ती फ्रॉड किंवा म्हणजे ती चुकीची वेबसाईट होती आणि तुम्ही तुमचे पैसे गमावता. तर त्यामुळं तुम्ही आणि इथे पण तुम्हाला दिलेला आहे message, only IRCTC Heli Yatra website provides online helicopter booking tickets for Shri Kedarnath Dham and Shri Hemkund Sahib. तर तुम्ही कोणत्याही दुसऱ्या वेबसाईटवरती जाऊ नका आणि तुमचे पैसे वेस्ट करू नका. तुम्हाला कुठेही हेलिकॉप्टरचं बुकिंग भेटणार नाही, फक्त आणि फक्त IRCTC heli यात्रा वेबसाईटवरती, जी की आहे www.heliyatra.irctc.co.in. Okay, तर चला तर मग बघूयात. इथं तुम्ही पाहू शकता की इथं तुम्हाला मेसेज आहे, helicopter ticket booking are open for journeys from June 1 to June 22. म्हणजे जून 1 ते 22 मध्ये जे प्रवासी हेलिकॉप्टरनी यात्रा केदारनाथ धामचे करणार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही इथून तिकीट बुक करू शकता. आता मी तुम्हाला बुकिंगची जी प्रोसेस आहे ती खूप सिम्पल प्रोसेस आहे आणि त्याच्यासाठी वेबसाईटवरतीच एक तुम्हाला स्मॉल एक व्हिडिओ दिलेला आहे जो की इंग्लिश आणि हिंदीमध्ये आहे, तो मराठीमध्ये अवेलेबल नाही. पण तुम्ही पाहू शकता की इथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आणि त्याच्या अगोदर मी व्हिडिओ प्ले करायच्या अगोदर मी तुम्हाला किती तुम्हाला पैसे लागतील पर पर्सन हेलिकॉप्टर यात्रेसाठी, जे की तुम्हाला जायचे आणि यायचे हे दोन्ही कव्हर आहे त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता की round trip fare म्हणजे तुमचे जायचे आणि यायचे दोन्ही मिळून तुम्हाला जर तुम्ही गुप्तकाशीवरून केदारनाथ धामसाठी जर हेलिकॉप्टर बुक करत असाल तर तुम्हाला 8,532 आणि त्याच्यासाठी फक्त हे दोनच ऑपरेटर अवेलेबल आहेत, आर्यन एव्हिएशन आणि ट्रान्स भारत एव्हिएशन. जर तुम्ही तुमची जर यात्रा जर फाटा एक गावचं नाव आहे, जे फाटावरून केदारनाथसाठी करत असाल तर तुम्हाला पर पर्सन 6,062 रुपये द्यायचे आहेत. आम्ही 4 जण होतो तर टॅक्स वगैरे सगळं पकडून आम्हाला 25,000 तिकीटचे, रिटर्न तिकीटचे आम्हाला फाटावरून, फाटा ते केदारनाथ आणि केदारनाथ ते फाटा 4 लोकांचे 25,000 पे करावे लागले. आणि आम्ही पवन हंस ह्या हेली ऑपरेटरकडून आम्ही आमचं हेलिकॉप्टरची यात्रा केली होती. तर तुम्ही पाहू शकता की सिरसी पण एक लोकेशन आहे आणि गोविंद घाट. तर चला तर मग एक व्हिडिओ मी क्विकली तुमच्यासाठी प्ले करतो.
Uttarakhand civil aviation development authority के सहयोग से IRCTC द्वारा श्री केदारनाथ एवं श्री हेमकुंड साहिब के लिए हेलीकॉप्टर सेवाओं का संचालन किया जा रहा है। IRCTC heli यात्रा द्वारा हेलीकॉप्टर सेवा का लाभ लेने के लिए उत्तराखंड सरकार के पोर्टल पर यात्रा का पंजीकरण अनिवार्य है। IRCTC heli यात्रा टिकट ऑनलाइन बुक करने के लिए आपको सर्वप्रथम अपनी यात्रा का रजिस्ट्रेशन उत्तराखंड सरकार की आधिकारिक वेबसाइट www.registrationandtouristcare.uk.gov.in पर करना होगा, जिसके पश्चात आप अपना यात्रा रजिस्ट्रेशन नंबर प्राप्त कर सकेंगे। इसके पश्चात IRCTC की आधिकारिक हेलीकॉप्टर बुकिंग वेबसाइट www.heliyatra.irctc.co.in browse करें। वेबसाइट पर अपना अकाउंट बनाएं और विवरण भरें। वेरिफिकेशन के लिए OTP आपके रजिस्टर्ड मोबाइल नंबर व ईमेल पर भेजा जाएगा, जिसे भरकर अपना मोबाइल नंबर व ईमेल वेरीफाई कर सकते हैं। OTP verify करने के बाद अपने यूजर ID और पासवर्ड से लॉगिन करें तथा अपना यात्रा रजिस्ट्रेशन नंबर दर्ज करें। अपनी यात्रा की तिथि व समय चुनें तथा यात्री सूची से यात्रियों का चयन करें। इसके पश्चात अपनी पसंदीदा भुगतान विधि से भुगतान करें। बुकिंग कंफर्म होते ही वेरीफाई बुकिंग लिंक पर क्लिक करें या बुकिंग ID दर्ज कर अपनी बुकिंग का वेरिफिकेशन करें। श्रद्धालुओं से निवेदन है कि वे धोखेबाज वेबसाइटों से बचें। IRCTC heli यात्रा वेबसाइट श्री केदारनाथ धाम और श्री हेमकुंड साहिब के लिए हेलीकॉप्टर सेवा की ऑनलाइन बुकिंग के लिए एकमात्र अधिकृत वेबसाइट है। IRCTC की अधिकृत हेली यात्रा वेबसाइट के माध्यम से श्री केदारनाथ धाम और श्री हेमकुंड साहिब की आध्यात्मिक यात्रा का आनंद लें।